महानगरपालिकेच्या निवडणुका किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका महायुतीमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सत्तेत सोबत चालतंय, मात्र भारतीय जनता पार्टीने एक नवीनच स्क्रिप्ट अजितदादाच्या पक्षाला दिली असावी. आता अजितदादांचा पक्ष महानगरपालिकेमध्ये जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन एकत्र आघाडी करण्याचा प्रयत्न करत आहेत. तिथे ते सांगतात की अँटी बीजेपी लढायचे, परंतु अँटी बीजेपी लढत असताना महायुतीमध्ये सरकारमध्ये बसायचं, सरकारमध्ये एकत्र राहून अँटी बीजेपी खालच्या लेवलला कसे लढणार आहात हा साधा प्रश्न आहे. या उलट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना इथे वापर करण्याचाच प्रयत्न अजितदादांच्या पक्षाकडनं होणार आहे. अजितदादांचा पक्ष हा पुरोगामी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या मतामध्ये तिथली मतं त्यांनी घ्यावीत यासाठी पवार साहेबांच्या पक्षाबरोबर सोडलेला असावा आणि हिंदुत्ववादी मतं मात्र भाजपाने राखायची आणि निवडणुकीनंतर पुन्हा एकत्र यायचं, हा अजितदादाच्या पक्षाचा आणि भारतीय जनता पार्टीचा डाव आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ज्या ज्या शहरात ज्या ज्या ठिकाणी हा डाव त्यांना कळाला ते मात्र निश्चित परिणामकारक निवडणूक महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली लढू शकतात. परंतु जिथे पिंपरी चिंचवड असो किंवा अन्य ठिकाणी जे कोणी प्रयत्न करत असेल की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्याचा, तर तो फसवा डाव आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी स्वतःचा वापर करून देऊ नये.